चंद्रपूर जिल्ह्यात तेंदू आणि मोहफूल वेचणीचा हंगाम अवकाळी पावसाने थंडावला असताना वाघ हल्ल्यात ग्रामस्थ ठार होण्याची मालिका मात्र सुरूच आहे. सरपण वेचण्यासाठी गेलेल्या महिलेवर वाघाने हल्ला करून ठार केले. ही घटना आज मंगळवारी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास मूल तालुक्यातील भगवानपूर जंगलात घडली. संजीवनी संजय मॅकलवार असे मृत महिलेचे नाव आहे. तर पुन्हा त्याच ठिकाणी दोनशे मीटर अंतरावर वाघाच्या हल्ल्यात गुराखी ठार झाल्याची घटना दुपारच्या सुमारास भगवानपूर जंगलात घडली. सुरेश सोपणकर असे मृत इसमाचे नाव आहे. मूल तालुक्यातील वाघाच्या हल्ल्यात मे महिन्यातील ही सहावी घटना आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सतरा दिवसात अकरा जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरातील शेतकरी, शेतमजूर आणि गुराख्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. तेंदूपत्ता हंगाम सुरू असल्याने ग्रामस्थ जंगलात तेंदूपत्ता तोडण्यासाठी जातात आणि वाघाचे लक्ष्य ठरत आहेत. संजीवनी संजय मॅकलवार ही जंगलात सरपण गोळा करण्यासाठी गेली होती. तिच्यासोबत तिचा पती संजय आणि टोलवाही येथील नातेवाईक कवडू बोमनवार, शांताबाई कवडू बोमनवार हे चार जण होते. चौघेही सकाळीच भगवानपूर येथील जंगलात गेले होते. चिरोली टोलेवाहीपासून तीन चार किलोमीटर अंतरावर भगवानपूरचे वनविकास महामंडळाचे जंगल आहे. त्याच ठिकाणी झुडुपात दबा धरून बसलेल्या वाघाने संजीवनीवर हल्ला करून तिला जागीच ठार केले. संजीवनीला फरफटत नेत असताना सोबत असलेल्या नातेवाईकांनी आणि पतीने आरडाओरड करून वाघाला हुसकावून लावले. तोपर्यंत वाघाच्या हल्ल्यात संजीवनीचा मृत्यू झाला होता. आज मंगळवारी सकाळी सुरेश सोपणकार हा जंगलात बकऱ्या चारण्यासाठी गेला होता. दुपारच्या सुमारास बकऱ्यांचा कळप गावात परतला. मात्र सुरेश घरी न आल्याने कुटुंबांनी आणि गावातील नागरिकांनी याबाबतची माहिती वन विभागाला दिली. गावकरी आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी चिरोली मार्गावरील जंगलात शोध मोहीम राबवली असता सुरेशचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत आढळून आला. चंद्रपूर जिल्ह्यात सतरा दिवसात वाघाने एकूण अकरा जणांचा बळी घेतल्याने शेतकरी, शेतमजूर आणि गुराख्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे.